बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मुंबई नाशिक महामार्गावर गंभीर अपघात,अपघातात पती पत्नीचा मृत्यू. गेल्या काही दिवसांपासून मुंबई नाशिक महामार्गावर अपघातांमध्ये वाढ होताना दिसत आहे. दिनांक 18 डिसेंबर रोजी चेरपोली घाटात झालेल्या मोटरसायकल अपघातात एका चालकाचा मृत्यू व एक जण गंभीर जखमी झाले होते. दिनांक 19 डिसेंबर रोजी मुंबई नाशिक महामार्गावर नाशिककडून मुंबईकडे येताना मोटरसायकल क्रमांक MH 05 CF 9435 या मोटरसायकलने प्रवास करत असताना मोटरसायकलला मुंबई वाहिनीवरील आडगावजवळील हिलटॉप हॉटेलसमोर सकाळी 11 वाजेचे सुमारास मोटरसायकलला पाठीमागून कोणत्यातरी अज्ञात वाहनाने ठोकर मारल्याने मोटरसायकल चालक रोहन लोगडे वय 32 व त्याची पत्नी अवंतिका लोगडे वय 29 मुक्काम डोंबिवली यांना डोक्याला व हातापायास किरकोळ व गंभीर स्वरूपात दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी पोचून स्थानिकांच्या मदतीने खाजगी ॲम्ब्युलन्सने दोन्ही जखमींना उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. शहापूर पोलीस स्टेशनमध्ये रोहनचे वडील दत्तात्रय वासुदेव लोंगडे वय 58 यांनी समक्ष हजर राहून अज्ञात वाहन चालकाविरोधात तक्रार दिली असून शहापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत.